म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की एखाद्या समाजाचा विकास हा त्या समाजातील स्त्रियांच्या प्रगतीच्या प्रमाणावर आहे जितकी जास्त स्त्रियांची प्रगती होईल तितका तो समाज तितका तो देश पुढे जाईल यानंतर मी पुन्हा एकदा सन्माननीय सविताताई कोडापे यांना आमंत्रित करते त्या जर आल्या असतील तर त्यांनी कृपया स्टेजवर यावं यानंतर सन्माननीय लीलाताई चितळे यांनी थोडक्यात आपलं मनोगत व्यक्त करावं आदरणीय मंच आणि समोर असलेली तुमची आणि आमची मिळून एकत्र झालेली मानवी शक्ती तिला मी प्रणाम करते दोन हजार चौदापासून पासून मी कोणत्याही सभेमध्ये गेले तर माझा नारा असतो बापू अमर रहे मी तीच अपेक्षा करते आहे मी म्हणणार आहे बाबा बापू तुम्ही म्हणायचं आहे अमर रहे तीन वेळाला म्हणणार आहे बाबा बापू <ranchise> <coughs> <coughs> बाबा बापू <repan> <अमार रहे। coughs> बाबा बापू मी ह्या हे का म्हणते आज आपण सगळे व्यथित आहोत चिंतित हो, आहोत आणि मार्ग धुसर आहे आपलं जे लोकतंत्र आहे त्याचा जो माझ्या दृष्टीने माझ्या जीवनात अमूल्य असा धर्मग्रंथ आहे आमचं संविधान ते संविधान आज फक्त सत्तेची लालचा असलेल्या अविचारी ज्यांचा या देशाच्या स्वातंत्र्यलढ्यामध्ये जो स्वातंत्र्यलढा दीडशे वर्ष इंग्रजांच्या गुलामगिरीवर विरुद्ध करावा लागलेला आहे त्या स्वातंत्र्यलढ्यामध्ये त्यांचा मात्र हिस्सा नव्हता आणि आज त्यांच्या हातात राज्यघटनेच्या आधारामुळे सत्ता आलेली आहे मी चौऱ्याण्णव वर्षाची आहे एक वर्ष एक दिवस इंग्रजांच्या तुरुंगात राहिलेली आहे माझं पूर्ण कुटुंब माहेरचं बेडेकर अकोला या स्वातंत्र्याकरता जमीन दोस्त झालेलं आहे मला तुमच्याकडनं अपेक्षा आहे आमच्या म्हणजे माझ्या कुटुंबासारखी हजारो कुटुंब या देशाच्या स्वातंत्र्यलढ्यामध्ये या राज्यघटनेच्यासाठी त्यांनी प्राणाची आहुती दिलेली आहे मला तुमच्याकडनं एक अपेक्षा आहे कारण तुम्ही माझ्या भारतरत्न बाबेसाहेब आंबोली आंबेडकर म्हणजेच बाबा बापूच पुढचं तुम्ही त्यांची पिढी आहात मला एका आवाजात सांगा आम्ही प्राणलढ्यानी या देशाच्या राज्य राज्यघटनेला सुरक्षित ठेव बोला प्राण प्रिय राज्य घटनेला ठेवू तुम्ही जर हे मला ना तर मला एक चार दिवस अधिक जगायला आवडेल तेव्हा फक्त हात वर करा आम्ही राज्य जे पायदळी तुडवतात त्यांना असं नेतृत्व देऊ जे नेतृत्व या व्यासपीठावर बसलेलं आहे कारण त्या नेतृत्वाचा आपण जे सर्टिफिकेट मी देते दे आहे ते सर्टिफिकेट या शब्दात आहे नातू व्हावा ऐसा नातू व्हावा ऐसा द्रष्टा ज्याच्या ज्याचा दिल्लेश्वर घेई धस दस, ढसका नातू व्हावा असा द्रष्टा ज्याचा दिल्लीकर घेई काय घेई धसका आजचा दिल्लेश्वर जो आहे तो स्वतःला या जगाचा मालक समजतो आहे त्याचा धसका घेण्याचा फक्त एकाच्या म्हणजेच बाबासाहेबांचा जो नातू आहे त्याच्यामध्ये क्षमता आहे ती क्षमता तुमच्या सगळ्यांच्या एक शक्ती झालेल्या प्रयत्नाची आहे आणि याचा मला विश्वास मिळाला आहे इथे माझे दोन दिवस जगायला मी आता सुखानी तयार आहे मी जात मानत नाही मी सो कॉल हिंदू धर्म मानत नाही माझा धर्म आहे माझा भारत मी भारतीय आहे मी कोणत्याही धर्माची नाही कारण माझा जो धर्म आहे तो मानव धर्म आहे आणि त्या धर्माचं तत्त्व जर काही असेल तर स्वातंत्र्य समता बंधुत्व आणि न्याय स्वातंत्र्य समता बंधुत्व आणि न्याय तो धर्म में मी मानते तुमची आजी आहे मी तुमची पंटी आहे मला तुम्हाला विनंती करायची आहे आजपासून आपला धर्म हा भारत धर्म आहे या, याचा विचार करायला तुम्ही सुरुवात करा, करा। <coughs> आणि आज आजचा हा मनूचा मी त्याचं नाव नाही घेत कारण मला हे माहिती आहे माझी मावशी जी आठ वर्षाची होती तिचं लग्न त्या काळी एका पायलटशी झालं होतं आणि त्या पायलटला तिने फक्त लग्नाच्या दिवशी पाहिलं होतं आठ वर्षाच्या माझ्या मावशीनी आणि मग मा तो आपल्या नोकरीवर निघून गेला आणि तिकडे ॲक्सिडेंटने मेला मावशीनी आपल्या नवऱ्याला बघितलं नव्हतं त्यावेळेला आम्ही कोकणातले मुरुड गाव कडव्यांचं मुरुड आणि त्यावेळेला मनुस्मृतीप्रमाणे तिचं केशव पण टक्कल करायचं ठरवलं आठ वर्षाच्या माझ्या मावशीचं अशा वेळेला त्यावेळेला अंजुताईला माहीत असेल मुरुड गावामध्ये रमाबाई रानडे आणि इंदुमती तुझं नाव या या दोघीजणी करव्यांच्या पुण्याला शिकत होत्या त्या मुरुडला आल्या आणि त्यांनी आणि माझ्या आजोबांनी रात्री समुद्रावर बोटीवर माझ्या मावशीला त्या घेऊन गेल्या आणि तिला पुण्याला पोचवलं करव्यांच्या संस्थेमध्ये पुढे मावशीने तेच माझ्या परचुऱ्यांचं घर सांभाळलं आणि तिने त्या घराची आज सुद्धा व्यवस्था लावून दिलेली आहे याला कृतीपर कार्यक्रम म्हणतात राज्यघटना बाबासाहेब आणि बापू यांनी मानवी कृतीपर असा कार्यक्रम दिलेला आहे विनंती ही आहे या म्हातारीची सर्वस्व गमा गमावलेलं आहे जेवायला मिळत नव्हतं तेव्हा त्यावेळेच्या महारवाड्यामध्ये माझी मैत्रीण राहत होती तिचे वडील श्रम करून कष्ट करून चार पैसे मिळवायचे माझ्या घरी मिळवणारं कोणी नव्हतं संध्याकाळी मी आणि ती मिळून तिच्या घरी तिला भाकरी आणि तेलमीठ तिच्या वडिलांच्या कष्टामुळे मिळत होतं ते मिळायचं आम्ही दोघीजणी मैत्रिणी एका ताटात त्यात लीलाकडे लीला, लीला तायडे तिच्याकडे बसून मी जेवत होते मी हे विसरणार नाही याच्यात मानवी शक्ती आहे याच्यात मानवाचा स्वाभिमान आहे तो बाबांनी दिलेला आहे परत एकदा म्हणा बाबा बापू अमर रहे बाबा बापू बाबा बापू भारतीय संविधान चिरायू हो एवढं म्हणून आपल्याला आपण मला बोलावलं त्याबद्दल आभारी अशाच नवनवीन राजकीय घडामोडी जाणून घेण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इन्स्टा फेसबुकला फॉलो करायला विसरू नका